Jai bheem मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Dr Babasaheb Ambedkar यांच्यासोबत घडलेल्या एका प्रसंगाविषयी जाणून घेणार आहोत. या प्रसंगाचा संदर्भ डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या वेटिंग फॉर व्हिसा या ग्रंथामध्ये दिलेला आहे. एकदा डॉक्टर आंबेडकर आपल्या सहकाऱ्यांसोबत दौलताबादचा किल्ला पाहण्यासाठी गेले होते. त्या दौलताबाद जवळील पाण्यात त्यांनी हातपाय धुतले. ही खबर तेथील काही मुस्लिम बांधवांना कळताच त्यांनी अस्पृश्याने पाणी अपवित्र केले अशा आरडाओरड करायला सुरुवात केली. काही क्षणातच लोक डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मारण्यासाठी धावून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या चाणाक्ष बुद्धीचा वापर करून त्यांना उद्देशून ते म्हणाले की मी जर उद्या तुमच्या धर्मात आलो तर त्यावेळी देखील तुम्ही माझ्यासोबत असाच अस्पृश्यतेसारखा व्यवहार करणार का? त्यावेळी देखील तुम्ही असेच म्हणणार का की अस्पृश्याने आमचे पवित्र ठिकाण बाटवले म्हणून? Babasaheb आंबेडकरांची उत्तर ऐकताच आलेला जमाव शांत झाला. त्यानंतर आलेल्या जमावापैकी काही लोकांच्या समक्षच डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना किल्ला पाहायची परवानगी मिळाली. डॉक्टर आंबेडकरांनी ही घडलेली घटना त्यांच्या वेटिंग फॉर व्हिसा या ग्रंथामध्ये दिलेली आहे. Dr Babasaheb Ambedkar विदेशातून शिक्षण घेऊन आल्यानंतरही त्यांच्यासोबत अस्पृश्यतेसारखे व्यवहार होतच राहिले. ही अस्पृश्यता, ही जाती व्यवस्था केवळ हिंदू धर्मापुरतीच मर्यादित राहिली नव्हती, तर अन्य धर्मात देखील ही जात होती. आणि म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांना संयुक्त राष्ट्रसंघात जाऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर ही जाती व्यवस्था थांबविण्यासाठी, हिला प्रतिबंध घालण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचा कायदा तयार करण्याची त्यांची मनीषा होती. मित्रांनो, भविष्यात आपण Dr Babasaheb Ambedkar, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि सम्राट अशोक यांच्यावर असेच व्हिडिओ आपण बनवत जाणार आहोत. तरी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धम्म प्रचारासाठी आम्ही काम करतो, तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद. Jai bheem.